धारणी शहरात अवैध धंद्यांचा सुसाट वाढला आहे हे आम्ही म्हणत नाही, तर आमच्या सिटी न्यूजच्या स्ट्रिंग कॅमेऱ्यात कैद झालेल्या दृश्यावरनं स्पष्ट होत आहे. एक आठवड्याआधी येथील अवैध वरली जुगाराचा वृत्तांत आमच्या सिटी न्यूजने प्रसारित केला होता. यावर पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांना विचारले असता माहिती घेऊन कारवाई करतो असे स्पष्ट केले होते. मात्र आता पुन्हा येथीलच जुगाराचे व्हिडिओ आमच्या सिटी न्यूज कॅमेऱ्यात कैद झाले आहे. यावरून या अवैध धंद्याला धारणी पोलिसांचा आशीर्वाद तर नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. वरली जुगारावर पोलीस धाड टाकून कारवाई करीत असतात, मात्र पुन्हा तेच व्यवसाय पुन्हा नव्या जोमाने सुरुवात होत असते. असा प्रकार पोलिसांसह नागरिकांना सुद्धा चांगलेच माहिती असते. असाच व्यवसाय मेळघाटात धारणी तालुक्यात नागरी वस्तीत मोठ्या जोमाने सुरू आहे. येथे रेती जुगार दारू व्यवसाय चांगला जोर धरत आहे. अमरावती जिल्ह्यातील सर्वात शेवटचा तालुका आणि डोंगराळ भाग असल्याने येथे कायद्याचे वचक राहिलेले नाही. हे आमच्या सिटी न्यूजच्या स्ट्रिंग कॅमेऱ्यात कैद झालेल्या जुगार धंद्यावरनं स्पष्ट होत आहे. धारणी शहरातील दयाराम चौकात तसं पाहिलं तर बाजाराचा परिसर, याच परिसरात इच्छा टॉकीज असून येथे मात्र खुलेआम वरली जुगाराच्या धंद्याला अनेक दिवसांपासून जोर आला आहे. पोलिसांच्या डोळ्यासमोरच टिनाच्या शेड बाहेरच खुलेआम वरली जुगाराच्या चिठ्ठ्या घेतल्या जात आहे. हे आम्ही म्हणत नाही, तर आमच्या सिटी न्यूजच्या स्ट्रिंग कॅमेऱ्यात कैद झालेल्या जुगारावरनं स्पष्ट होत आहे. एका आठवड्याआधी याच धंद्याबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांना या प्रकरणाची माहिती दिली होती. यावर माहिती घेऊन कारवाई करतो असे विशाल आनंद यांनी स्पष्ट केले होते. मात्र पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशाची पायमल्ली झाली का? आता पुन्हा दयाराम चौकातील बाजार परिसरात तेवीस जानेवारीच्या दिवशी पुन्हा येथील जुगाराचे दृश्य सिटी न्यूज स्ट्रिंग कॅमेऱ्यात कैद झाले. तर दुसऱ्या दिवशी चोवीस जानेवारीला पुन्हा सुरू असलेल्या जुगाराचे फुटेज कैद झाले. टिनाच्या शेडमध्ये आणि बाहेर सुद्धा खुलेआम हा व्यवसाय सुरूच आहे. विशेष म्हणजे या जुगारात गरीब मजूर नागरिक आपल्या मिळकतीचे पैसे हरत आहेत अशी सूत्रांकडून माहिती मिळत आहे. धारणी पोलिसांचा धाक राहिलेला नाही की उलट पोलिसांच्या हात मिळवणीचे आणि आशीर्वादात हा धंदा खुलेआम सुरू आहे, असा प्रश्न आता इथे उपस्थित होत आहे. सिटी न्यूज वारंवार पुरावा देऊन धारणी पोलीस धडक छापमारी का करत नाही अशी चर्चा सुद्धा नागरिकांमध्ये होताना दिसून येत आहे. क्लोजिंग. अमरावती जिल्ह्यातील सर्वात शेवटचा तालुका समजल्या जाणाऱ्या मेळघाटातील धारणी शहरात खरंच कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे की नाही? येथे दयाराम चौकातील इच्छा टॉकीज जवळ खुलेआम वरली जुगार चालणे, त्यात अनेक गरीब नागरिक बळी पडणे, यासोबतच येथील वरली जुगार मालकांना कोणाची भीती राहिलेली नाही का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
खुद्द पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांना घटनेची माहिती असून सुद्धा आजही याच ठिकाणी खुलेआम सर्वांच्या नाकावर टिचून जुगार चालणे म्हणजेच पोलिसांचा धाकच राहिलेला नाही की स्थानिक पोलिसांचाच आशीर्वाद आहे, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.